प्रेक्षकांनो, या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त असा ट्विस्ट आपल्यासमोर आला आहे आणि त्यामध्ये अखेर मल्लिकाचा आता मोठा पर्दाफाश होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि मल्लिकाने आता मंदाकिनी आणि अधिरा यांच्यामध्ये चुगल्या करून भांडण लावण्याचा प्रयत्न केल्यानंतर मात्र आता सत्य हे समोर कसे येते? अधिरा ही मंदाकिनीला जाब विचारत आता मंदाकिनी पुराव्यासकट मल्लिकाचा खरा चेहरा कसा अधिरासमोर आणि सगळ्यांच्या समोर आणते आणि ते सगळं बघितल्यानंतर आता रागाने अधिरा आता राजवाड्यांच्या घरी येऊन मल्लिकाला त्याचा जाब कसा विचारते आणि ज्या वेळेस आता आजी आणि समर समोर मल्लिकाचा खरा चेहरा येतो, त्याच वेळेस आता स्वतःच्या मुलीचा संसार मोडायला निघालेल्या मल्लिकाला आता आजी कोणती भयानक शिक्षा देते? तर स्वानंदीच्या समोर खोटे खोटे भांडत असणाऱ्या समरसोबत आता स्वानंदी ही कोणती एकच गोष्ट करते जेणेकरून समर आणि स्वानंदीच्या प्रेमाची वीण जुळून मालिकेत आलेल्या मोठ्या टर्न अँड ट्विस्टने समर आणि स्वानंदी यांच्या प्रेमाची कशी सुरुवात होते हे सगळं प्रेक्षकांनो या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहावयास मिळणार आहे. त्यामध्ये प्रेक्षकांनो, आता समर आणि स्वानंदी सुखरूपपणे हनीमूनमधून घरी आलेले असतात, पण आता मात्र त्या स्वानंदीला आपल्याला मारायचं नाही, तर त्या स्वानंदीचा फक्त आपल्याला संसार मोडायचा. तेव्हा मूर्ख अंशुमन, तू आता कोणतंही पाऊल उचलू नकोस आणि काहीही करू नकोस, जे काही करायचं ते मी करीन, कळलं का? अशा शब्दात मलिकाने आता अंशुमनची कान उघडणी केलेली असते आणि तिचा पुन्हा आता डाव सुरू केलेला असतो. आणि आता स्वानंदीचा जर संसार आपल्याला मोडायचा असेल तर आदिराचा संसार आपल्याला मोडायला हवा आणि जर आदिराचा संसार आपल्याला मोडायचा आहे तर त्यासाठी मंदाकिनी आणि आदिरा दोघींमध्ये आता भांडणं लावायची हे आता मलिकाला समजतं. मलिका आता आदिराला फोन लावते आणि आदिराला आता भडकावत मलिका म्हणते की अगं तुझी सासू तिने सगळं तुमच्या ॲक्सिडंटचं खापर तुझ्यावरती फोडलंय. ती म्हणाली की ही पांढऱ्या पायाची मुलगी आमच्या घरात आली ना, त्यावरून काहीतरी अनिष्टच घडतंय. आता आदिराला मंदाकिनीचा राग आलेला असतो. आता आदिरा जात असताना जेव्हा मंदाकिनी आदिराला काम सांगते तेव्हा आता आदिरा म्हणते की पांढऱ्या पायाकडून तुम्ही कशाला कामं करून घेता, आणि आदिरा निघून गेलेली असते. इकडे मलिका आता मंदाकिनीला भेटायचं सांगून मंदाकिनीची भेट घेते आणि पुन्हा मंदाकिनीला आता आदिराविषयी भडकावते. काय आहे ना, मलिका म्हणते आमची आदिराना कुणाचं काही ऐकत नाही, अगदी हट्टी, नाहीतर सासूसमोर असं कुणाचं तू बोल तोंडवर करून बोलायची हिंमत तरी होती का? अजून माझी आईसमोर बोलायची हिंमत होत नाही. मंदाकिनी म्हणते नाहीतर काय, बोलायचं तर सोडूनच द्या, पण साधं एक कामही करत नाही आणि वर तोंड करून बोलते सगळ्यांना तुमची आदिरा. आता लगेच मलिका म्हणते की पण तुम्ही काही ऐकू नका बरं का तिचं, कारण ना तिला आता शिस्त लावून सुधारायची सगळी जबाबदारी तुमच्यावरती आहे आणि तुम्ही तिला बोला, तुम्ही तिला शिस्त लावा, नाही तर ना ती खूप हट्टी आहे, ती कुणाचंच ऐकत नाही. पण कदाचित तुम्ही जर तिला शिस्त लावली ना, तिला काम करायला लावलं ना, ती बरोबर तिला सवय होऊन ताळ्यावरती येईल. मंदाकिनी म्हणते हो हो तसंच करायला पाहिजे. आता इकडे मंदाकिनीने आदिराला वेगळं सांगून इकडे मंदाकिनीला सुद्धा वेगळं सांगितलेलं असतं आणि मंदाकिनी आणि आदिरा यांना एकमेकींच्या विरोधात भडकावलेलं असतं. इकडे मात्र आता समर स्वानंदीची काही ना काही प्रत्येक गोष्टी चुकत शोधत असतो आणि ते सगळं आता निकिता आनंदला सांगत असतो. पण इकडे मात्र समरच्या प्रेमात म्हणजे मनात कुठेतरी स्वानंदीविषयीचं प्रेम जागं झालेलं असतं. समरला आता ते व्यक्त करण्यासाठी मात्र त्याला ते कळत नसतं आणि म्हणून स्वानंदीविषयी कायम वाईटच बोलून तो स्वानंदीच्या आठवणीत आता बुडालेला असतो. इकडे आता मलिकाची भेट घेऊन मंदाकिनीसुद्धा घरी येते आणि तिचं डिझायनिंगचं बाहेरचं काम आवरून आता आदिरासुद्धा घरी आलेली असते. आदिरा घरी येताच मंदाकिनी आदिराला म्हणते की आदिरा, अगं मी तुला मगाशी भाजी निवडायची सांगितली होती, मला किचनमध्ये थोडीशी कामाला तू मदत कर, तुला जे जमतं ते, पण तू मला काहीतरी टोमणा मारून निघून गेली आणि पांढऱ्या पायाची पांढऱ्या पायाची यामध्ये कशी आली गं पांढऱ्या पायाची, हा शब्द तू कसा वापरलास? तेव्हा आदिरा म्हणते की जाऊ द्या ना आई, कशाला आता ते सगळं उकरून काढता. मंदाकिनी म्हणते की उकरून काढता म्हणजे तू मगाशी काय शब्द वापरला तो मला ना त्याचं कळलं नाही, तू असे टोमणे मारत जाऊ नकोस आदिरा, तुला जे काही बोलायचं ना ते तू स्पष्ट बोलत जा. आता रोहन आणि त्याचे बाबा देखील तिथे आलेले असतात. आता आदिराला राग येतो. आदिरा म्हणते की आई, मी ज्यावेळेस रोहनला घेऊन आणि नंदुताईसोबत हनीमूनला गेली त्यावेळेस माझ्यामुळेच ॲक्सिडेंट झाला, मीच पांढऱ्या पायाची आहे, तुमच्या घरात अपशकून म्हणून आली, असे तुम्ही का म्हणालात? ते ऐकताच आता मंदाकिनी तोंडाला हात लावते आणि म्हणते की अरे बाबो, अरे मी हे कसं कधी बोलले आणि कुणाला बोलले? आदिरा म्हणते की तुम्ही आईला हे बोलल्या नाही का? आदिरा म्हणते की ही पांढऱ्या पायाची आमच्या घरात आली म्हणून हिचा पायगुण चांगला नाही असे तुम्ही आईला सांगितले. तर मंदाकिनी आता तोंडाला हात लावते. मंदाकिनी म्हणते की काय बोलतेस तुम्ही, असं काहीच बोलले नाही. आता आदिरा पटकन तिच्या मोबाईलमध्ये मलिकाची रेकॉर्डिंग आता मंदाकिनीला दाखवते आणि म्हणते की बघा आई, आईने मला हे काय सांगितलं. आता ती व्हिडिओमधील रेकॉर्डिंग बघून आता मंदाकिनी तर तोंडालाच हात लावते आणि म्हणते की अगं बाई बाई, अगं असं मी तुझ्या आईला कधीच नाही सांगितलं आणि बोललेसुद्धा नाही. अधिरा, मला एक सांग बरं, आत्तापर्यंत मी तुला तोंडावरती किती काही बोलत आले, मी तुला असं काही म्हणेल का? अगं तू सुद्धा माझी सून आहे ना, नसलं काम जमत तर नको करू, पण मी असं तुला कधी वेडं वाकडं बोलले का? आणि तुझ्या आईला का बोलेल? जर मला काही बोलायचं आणि सांगायचं असेल तर मी डायरेक्ट तुझ्यासोबत बोलेल ना, मला काय तुझी भीती आली काय? हे सगळं खोटं आहे, तुझ्या आईने तुला जे सांगितलं ना ते खोटं आहे अधिरा. आता स्वानंदीचे बाबा म्हणतात, गप्प बस मंदाकिनी, अगं तू सुधारणारातली नाही, तू ना काही ना काही करतच असते. मी तुला आत्तापर्यंत एवढी शिक्षा दिली होती, आत्तापर्यंत मी तुला तुझ्यासोबत बोलतही नव्हतो आणि आता तू स्वतःच्याच मुलाचा संसार मोडायला निघाली आणि स्वतःच्या सुनेचे तिच्या आईकडे कान भरतेस. ती ऐकताच आता मंदाकिनीला तर आता खूप राग येतो. मंदाकिनी म्हणते, सगळेजण मलाच बोलतात, मलाच टोमणे मारतात, गप्प बसा, मी हे असं काहीच बोलले नाही. मी माझ्या दोन्ही मुलींची शपथ घेऊन सांगते, कारण त्या बांगड्यांच्या झालेल्या प्रकारानंतर मी असं काहीच केलेलं नाही आहे, मी तुम्हाला सांगते. आता मंदाकिनीला आता मल्लिकाचा राग आलेला असतो आणि आता नाही, आतापर्यंत मी गप्प बसले पण आता मी गप्प बसणार नाही, कारण आता ही मल्लिकाचा डाव आता मंदाकिनीला चांगलाच कळलेला असतो. आणि आता लगेच मंदाकिनी म्हणते की त्या बांगड्याचं ना अधिरा, मी तुला सांगते, त्या बांगड्याचे जे मी 10 लाख रुपये घेतले होते ते त्या बांगड्या गहाण ठेवायला सुद्धा मला तुझ्या आईने सांगितल्या होत्या आणि आयडिया तुझ्या आईनेच मला दिलेली होती. आणि ती ऐकताच आता अधिराला धक्का बसतो. स्वानंदीचे बाबा म्हणतात, गप्प बस, आता अजून एक खोटं बोलून अजून एक स्वानंदीच्या सासूवरती तू खापर फोडतेस, तुला काही लाज वगैरे वाटते का? तर आता मंदाकिनी म्हणते की मी जे जे काही केलंय ते सगळं खरं आहे आणि हिच्या आईनेच मला हे सगळं करायला सांगितलं होतं. आणि आता मंदाकिनी तिच्या मोबाईलमध्ये असलेला तो मल्लिकाचा व्हिडिओ सगळ्यांसमोर जसा आदिराने दाखवला तसा मंदाकिनीसुद्धा दाखवते आणि म्हणते की बघा, या बांगड्या मलाच गहाण ठेवायला कुणी सांगितल्या होत्या. आणि मल्लिकाचा तो व्हिडिओ आता मंदाकिनीने आदिरासमोर दाखवताच आता दुधाचे दूध आणि पाण्याचे पाणी झालेले असते. प्रेक्षकांनो, त्या क्षणी अधिराच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो. तोंडाला हात लावून अधिरा म्हणते की बापरे, म्हणजे हे सगळं आईने करायला सांगितलं आणि आपण या घरात लग्न होऊन आलो हे आईला आवडलं नाही म्हणून एका पाठोपाठ एक आता आपली मॉम कटकारस्थानं करून आमच्यामध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न करते. हे सत्य आता आदिराला समजलेलं असतं आणि आदिराला आता राग येतो.
रागाने आदिरा आता तिची पर्स घेऊन राजवाड्यांच्या घरी निघालेली असते. रोहन आदिराला थांबू लागतो. आदिरा म्हणते की तू आता थांब, सत्याचा जो काही सोक्ष मोक्ष आहे तो मला आता लावलाच पाहिजे. आणि रागाने आता आदिरा ही राजवाड्यांच्या घरी येते आणि आता थाय थाय पाय आपटत आता राजवाड्यांच्या घरी आलेल्या आदिराला बघून इकडे आजी, समर आणि मलिकाला मोठा धक्का बसतो. पण मलिकाला आनंद होतो. मलिकाला वाटतं अरे वा, मंदाकिनी आणि आदिरामध्ये भांडण झालं म्हणून आदिरा आली, आपल्या घरी आली. पण प्रेक्षकांनो, मात्र इथेच मोठा मालिकेमध्ये टर्न अँड ट्विस्ट आलेला असतो आणि लगेच आता मोठा धक्का बसून आजी आणि समर आदिराकडे बघतात. समर आदिराकडे म्हणतो, काय झालं आदिरा आणि अशी कशी आलीस तू एकटी लगेच इकडे? तेव्हा आता आदिरा म्हणते की सोक्ष मोक्ष लावायला आली. समरला आता काही कळत नाही. समर म्हणतो, काय झालं आदिरा? तर आदिरा आता तो मंदाकिनीला सुद्धा तिथे घेऊन आलेली असते आणि मंदाकिनीला पाठीमागून येताना बघताच आता इकडे आता मलिकाच्या काळजाचा ठोका चुकतो आणि पटकन आता आदिरा तो व्हिडिओ आता समर समोर मलिकाला दाखवते आणि म्हणते की पिंट्या दादा, लग्नामध्ये ज्या बांगड्या गहाण ठेवल्या होत्या माझ्या सासूबाईंनी, हे सगळं जे केलं ते कुणाच्या सांगण्यावरून केलं तुला माहिती आहे का? आपल्या मॉमच्या सांगण्यावरून. आणि आपल्या मॉमनेच ही आयडिया रोहनच्या आईंना दिली होती आणि तुमच्याकडे जर पैसे नाही तर तुम्ही या बांगड्या गहाण ठेवा, तशाही या बांगड्या तुम्ही गहाण ठेवल्यानंतर पैसे देऊन परत मिळवा ना, कोणाला काही कळणार नाही. पण भर लग्नात त्या माणसाला बोलावून मॉमनी सगळं काही खापर माझ्या सासूबाईंच्या डोक्यावरती फोडलंय, कळलं का? आणि एवढंच करून त्या थांबली नाहीये. पिंट्या दादा, तिने आज काय केलं माहिती आहे का? असे म्हणत घडलेली सगळी हकीकत आदिरा आता समरला सांगते आणि म्हणते की आपण हनीमूनमध्ये जात असताना जो काही ॲक्सिडेंट घडला तो माझ्यामुळे घडला. मीच पांढऱ्या पायाची अपशकुनी या घरामध्ये आली असे माझी सासूबाई यांना म्हटली, असं मॉमने मला सांगितलं आणि हे सगळं खोटं होतं. आणि त्यानंतर रोहनच्या आई जर मला बोलायचं असेल तर डायरेक्ट माझ्या तोंडावर बोलतात, अशा त्या पाठीमागं कधीच बोलत नाही. आणि हा व्हिडिओ बघ. आणि ते सगळं बघताच आता मलिका ही स्वतःच्याच पोरीचा संसार मोडायला निघाली. सासू आणि सुनेमध्ये भांडण लावून देऊन आता ही मल्लिका आपल्या मुलीचा संसार मोडायला निघाली. हे बघताच आता आजीला राग येतो. रागाने आजी आता मलिकाचे गळा दाबून आता चांगला समाचार घेते आणि म्हणते की मलिके, तुला काही अक्कल आहे की नाही? पोरीचा संसार मोडायला निघालीस आणि इकडे इकडे तू तिच्या सासूला काहीही सांगतेस. पिंट्या, मी हे सहन करणार नाही आणि जर जर आदिराचा संसार मोडला ना तर या मलिकेला मी घराच्या बाहेर काढील, एवढं लक्षात ठेव, असे म्हणत आजी आता मलिकाचा हात धरून मलिकाला घराच्या बाहेर काढू लागते. एका झटक्यात एकाच व्हिडिओने आदिराने मलिकाचा पर्दाफाश करून मलिकाचे पितळ उघडे केलेले असते आणि मंदाकिनीने हुशारीने आता शेरात सव्वा शेर बनवून अखेर तिचे तोंड उघडून बांगड्याचे सत्य आता समोर आणलेलं असतं आणि मलिकाने सासू आणि सुनेमध्ये भांडण लावून देण्याचा प्रयत्न केला. हे सत्य पुराव्यासकट आता समर आणि आजी समोर येताच आता मलिकाचे खरे दात समोर आलेले असतात. आणि त्याच वेळेस प्रेक्षकांनो, मालिकेमध्ये आता समरच्या मनातील स्वानंदीविषयीची जागा रागाऐवजी आता प्रेमाने घेतलेली असते आणि विनाकारण आपण भर लग्नात स्वानंदी आणि तिच्या घरच्यांवरती आरोप लावला आणि स्वानंदी आणि तिचे घरचे खरेच खूप चांगले असल्याचे सत्य समर समोर येते. आणि आत्तापर्यंत स्वानंदीविषयी गैरसमज झालेल्या समरच्या मनातील आता स्वानंदीविषयीचे प्रेम उफाळून कसे येते आणि बेडरूममध्ये आलेल्या स्वानंदीची माफी मागताच आता स्वानंदी ही आता समरचा किस घेऊन प्रेमाने समरला कशी मिठी मारून माफ करते. आणि प्रेक्षकांनो, समर आणि स्वानंदीच्या प्रेमाचा पहिला टप्पा कसा सुरू होतो आणि दोघांच्या प्रेमाची वीण जुळत आता समर आणि स्वानंदीची कशी लव्ह स्टोरीला सुरुवात होते हे बघण्यासाठी प्रेक्षकांनो, आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.